नमस्कार, आज आपण थाटे इडली आणि त्याचबरोबर गनपावडरची रेसिपी पाहणार आहोत. आता ही इडली करायला एक इडली स्टँड वापरतात, ज्यात एकावर एक प्लेट्स असतात. तर हा स्टँड न वापरता थाटे इडली कशी करायची ते आपण पाहणार आहोत. चला तर मग बघू कशी इडली करायची ते. मी श्रावणी, श्रावणीज होम किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. थाटे इडली करायला इथे जाडे तांदूळ घेतलेत. कुठले पण तांदूळ घ्यायचेत, फक्त जो तांदूळ चिकट आहे ते तांदूळ घ्यायचे नाहीयेत किंवा इडलीचे तांदूळ घ्यायचे आणि जुने तांदूळ घ्यायचे. ह्या पेल्याप्रमाणे तीन पेले तांदूळ घ्यायचे. तीन पेले तांदूळ घेतले, अख्खे उडीद घेतलेत. तीन पट तांदूळ घेतले, त्याच्या एक पट हे अख्खे उडीद घ्यायचे. त्याच मापाने अर्धी वाटी साबुदाणे घ्यायचे. इडली सॉफ्ट होण्यासाठी आणि फर्मंट होण्यासाठी हे साबुदाणे वापरायचे. आता हे तांदूळ आणि हे साबुदाणे चांगले स्टार्च निघेपर्यंत तीन चार वेळा पाण्यातून धुवून काढायचे. दोन वेळा तांदूळ धुवून झालेत, अजून एकदा तांदूळ चांगले धुवून घ्यायचे. तांदूळ दोन तीन वेळा धुवून झालेत. आता ह्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. म्हणजे आता हे बाजूला ठेवायचे. चांगलं पाणी घालून धुवून घ्यायचं. हे उडीद एकदाच धुवून घ्यायचे. हे अख्खे उडीद एकदा धुवून झाले. आता ह्यामध्ये पाणी घालून भिजायला ठेवायचे. तांदूळ आणि उडीद वेगवेगळे भिजायला ठेवायचे. साबुदाणे सुद्धा तांदळासारखे स्वच्छ धुवून घ्यायचे. आता ह्यामध्ये पाणी घालून चांगले भिजायला ठेवायचे. अर्धा चमचा मेथी चांगली धुवून घेतली आहे, ती ह्या साबुदाण्यामध्ये घालायची आहे. मेथीमुळे पीठ चांगलं येणार. इथे अर्धी वाटी पोहे घेतलेत, ते सुद्धा चांगले धुवून घ्यायचे. ह्या भिजवलेल्या तांदळामध्ये हे साबुदाणे भिजवलेले आहेत, ते मिक्स करायचे. ते पोहे भिजवले आहेत ते मिक्स करायचे. पाणी भरपूर घालायचं आहे. यावर झाकण ठेवून वर अख्खे उडीद भिजायला ठेवले. पाच ते सहा तास हे झाकून ठेवायचे. आता सहा तास होऊन गेलेत. हे उडीद आहेत आणि हे तांदूळ. तांदूळ आणि साबुदाणे चांगले फुलले आहेत, उडीद चांगले फुगले आहेत. आता ह्याचं वरचं पाणी काढून घ्यायचंय. आता ह्या पाण्यामध्येच मिक्सरला डाळ आणि तांदूळ वाटून घ्यायचे. पहिल्यांदा उडीद वाटून घ्यायचे, कारण उडीद बारीक करायचे आहेत आणि तांदूळ थोडेसे जाडसर वाटायचे. थोडं पाणी घालायचंय, जास्त पाणी घालायचं नाही. आता हे सगळं वाटून घेते. उडीद वाटून झाले, तुम्ही बघू शकता एकदम बारीक वाटलेले आहेत. आता हे एका मोठ्या पातेल्यात काढून घ्यायचे.
तांदूळ आणि साबुदाणा वाटून झालंय. हे थोडंसं जाडसर वाटलेलं आहे, हे आता काढून घ्यायचं आहे. हे सगळं बॅटर ह्या पातेल्यात काढून घेतलेलं आहे. आता हे चमच्याने आपण मिक्स करू शकतो, हाताने केलं तरीसुद्धा चालेल. हाताने केलं तर हाताची उष्णता ह्या पिठाला लागून पीठ लवकर येतं. हे आता एकाच डायरेक्शनने असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाच मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे. दोन्ही पण मिश्रण चांगलं एकजीव झालं पाहिजे, असं कंटिन्यू चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर दोन्ही पण मिश्रण चांगले एकजीव करून झाले. ह्यामध्ये पीठ पूर्ण बाहेर येणार. ह्यातलं अर्ध पीठ मी दुसऱ्या पातेल्यात ठेवते. इथे मी डबा घेतला आहे, त्यामध्ये मी अर्ध ठेवते. आता ह्या डब्यामध्ये अर्ध ठेवलं आहे आणि ह्या पातेल्यामध्ये अर्ध ठेवलं आहे. पातेलं मोठं घ्यायचं आहे, छोटं असेल तर दोन ह्याच्यामध्ये करायचं. हे झाकून ठेवायचं. आता हे आठ तास असंच पीठ यायला द्यायचं आहे, म्हणजेच पीठ फर्मंट व्हायला ठेवायचं आहे. आठ तासानंतर मग चेक करायचं. आठ तास झालेत, आठ तासानंतर चेक करूया. पीठ चांगलं आलं आहे. एक भांडं बाजूला ठेवूया आणि ह्या भांड्यामधलं करायला घेते. तुम्ही बघू शकता पीठ चांगलं आलं आहे, हलकं झालं आहे. हे दोन ते तीन मिनटं चांगलं असं ढवळून घ्यायचं. ते चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ घालून मिक्स करायचं. आता हे बॅटर बरोबर आहे. जर जाडसर बॅटर असेल तर थोडंसं पाणी घालायचं. यामध्ये पाणी घालायची गरज वाटत नाही आहे. पीठ रेडी आहे. थाटे इडली म्हणजे प्लेटमध्ये इडली बनवतात. तर आता मी इथे एका साईजच्या दोन प्लेट घेतल्या आहेत. हे केळीचं पान ठेवते. ह्या केळीचं पान ह्या डिशच्या आकाराचं कापून घेतलं आहे. केळीच्या पानाला तेल लावायचं. आता हे बॅटर ह्यामध्ये ओतायचं आहे. थाटे इडली करायला त्याचं इडली पात्र मिळतं, तर माझ्याकडे नाही आहे. तर त्यासाठी मी या कढईमध्ये एक ग्लास पाणी ठेवलं आहे, त्यावर ही रिंग ठेवली आहे आणि पाच मिनटं आधी गरम करून ठेवलं होतं, त्यामध्ये ही डिश ठेवायची आहे. या आईस्क्रीमच्या कांड्या आहेत किंवा दुसऱ्या अशा गोल कांड्या मिळतात, त्यासुद्धा घेऊ शकतो. ह्या अशा कडेला ठेवते, एकदम सांभाळून ठेवायचं आहे. हे मी पहिल्यांदाच प्रयत्न करते. इडली पात्र असतं, त्याच्यामध्ये तीन चार डिश असतात, त्यामध्ये त्या करायच्या असतात. तर इथे हे पातळ ठीक आहे, त्यामुळे जास्त बॅलन्स होणार नाही म्हणून फक्त दोनच ठेवते मी इथे. पाच मिनटं आधी कढई गरम करून ठेवलेली. गॅस वाढवला आहे मीडियम फ्लेमवर. दहा ते बारा मिनटं ही इडली वाफवून घ्यायची आहे. दहा ते बारा मिनटानंतर आपण चेक करायचं आहे. इकडच्या बाजूच्या गॅसवर सुद्धा दुसरी कढई ठेवली आहे, त्यावर पाच मिनटं पाणी गरम करत ठेवलं होतं, त्यावर ही डिश ठेवते. हे माझ्याकडे इडली पात्र नाही म्हणून मी असं करते, जेणेकरून लवकर होईल. ही दुसरी डिश ठेवायची आहे.
त्यावर हे असं झाकण लावते. बारा ते पंधरा मिनिटानंतर काढून घ्यायचे. आता इथे गन पावडर किंवा इडली पोडी मसाला करायला दोन टेबलस्पून चण्याची डाळ घेतली आहे, दोन टेबलस्पून अख्खे उडीद आणि थोडेसे बासमती तांदूळ. बासमती तांदूळ ऑप्शनल आहे, ते एकदम जरासे म्हणजे अर्धा चमचा घ्यायचे आहेत. हे चांगले भाजून घ्यायचे. अर्धे भाजून झाल्यानंतर त्यामध्ये एक छोटा चमचा सफेद तीळ घालायचे आणि एक छोटा चमचा भाजलेले शेंगदाणे. शेंगदाणे ऑप्शनल आहे, त्याने चटणीला चांगला क्रंचीनेस येणार. हे चांगले लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. त्यानंतर इथे चार पाच दाणे मेथीचे घ्यायचे, हे ऑप्शनल आहे. मेथीच्या दाण्याने ह्या चटणीला चांगली चव येते, टेस्टी लागते. गॅस बंद करून भाजून घ्यायचं. भाजून झालेत, आता काढून घेऊया. आता इथे तीन काश्मीरी मिरची घ्यायची आहे आणि एक तिखट मिरची. थोडंसं तेल घालायचं आहे आणि जराशा तेलावर भाजून घ्यायचं आहे. मिरची चांगली भाजून झाली आहे, गॅस बंद करायचा. त्यानंतर त्यामध्ये हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून थंड व्हायला ठेवायचं आहे. त्यामध्ये पाव चमचा हिंग टाकायचं. हिंग चांगलं मिक्स करून घ्यायचं. पाहिजे तर थोडीशी लसूण ऑप्शनल आहे, पाहिजे असेल तर घालायची. मिरची आधी वाटून घ्यायची, नंतर मग बाकीची डाळ वाटून घ्यायची. मिरची वाटून झाली, आता त्यामध्ये बाकीचं सगळं घालून घ्यायचं आहे. आठ दहा कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. कढीपत्त्याची पानं भाजलेली आहेत. थोडीशी चिंच, साधारण एक चमचा चिंच घ्यायची आहे. या चिंच घातल्यामुळे त्या मसाल्याला चांगली आंबटसर टेस्ट येणार आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. हे मिश्रण थंड झाल्यानंतरच मीठ घालायचं आहे. आता हे मिक्सरला दरदरीत वाटून घ्यायचं. तुम्ही बघू शकता जाडसर मसाला वाटलेला आहे. इडली पोडी मसाला तयार झाला आहे. आता हा काढून घेऊया. ही गन पावडर तयार झाली आहे. आता हा मसाला इडलीबरोबर, डोस्याबरोबर किंवा आंबोळीबरोबर खाऊ शकतो. बारा मिनटं झाली आहेत. आपण हे झाकण काढून बघूया. पाणी सुकलं आहे. आपली इडली झालेली आहे. जराही कुठे आपली डिश सरकली नाही आहे. ह्या एकदम पातळ स्टिकवर झालेली आहे. आता ही काढून घेते आणि दुसरी ठेवते. ही सुद्धा झालेली आहे, चांगली फुगलेली आहे. थोडं थंड झाल्यानंतर काढून घेते. आता हे थंड झालं आहे, सुरीने काढून घेऊया. ह्या प्लेटमध्ये खालची इडली फुलली आहे आणि वरच्या प्लेटला चिकटली आहे. गॅप कमी असल्यामुळे हे असं झालं आहे. आपण बघून घेऊया इडली कशी झाली आहे ते.
हे बघा, तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट झाली आहे. थोडी गरम आहे. हे बघा, ते स्टिक लावल्यामुळे बॅटर कमी ठेवलं होतं. जास्त बॅटर ठेवलं तर मग स्टिक ती बेंड झाली असती. दुसरी पण काढूया. ही सुद्धा सॉफ्ट झाली आहे. साबुदाणा घातला होता त्यामुळे ही सॉफ्ट झाली आहे. आता बाकीच्या केलेल्या काढून घेते. मस्त झाली आहे, सॉफ्ट झाली आहे. पहिल्यांदाच तुम्ही जर करत असाल तर अशा पद्धतीने केलात तर चांगले होणार. मी सुद्धा पहिल्यांदाच केलेली आहे. आता सर्व करून घेऊया. सर्व थाटे इडल्या सॉफ्ट झाल्या आहेत. या तुम्ही ग्रीन चटणी, व्हाईट चटणी बरोबर खाऊ शकता. सोबत गरमागरम सांबार असेल तर त्याबरोबर खाऊ शकता. या इडलीवर चांगलं तूप लावायचं, वर छानपैकी तयार गनपावडर पसरवायची. तुम्हाला ही इडली बनवायची ट्रिक आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा, कमेंट करा. धन्यवाद.